पत्रलेखनाचे दोन प्रकार आपण पाहिले, औपचारिक पत्र, ऑफिशियल लेटर, आणि अनौपचारिक पत्र दुसरा आहे प्रकार. अनौपचारिक पत्र म्हणजे आपण आपल्या नातेवाईकांना लिहितो, काका काकी, मामा, चुलता चुलती, तात्या आजोबा, मित्र मैत्रीण, या सगळ्यांना जी आपण पत्र लिहितो ती सगळी अनौपचारिक मध्ये येतात. आता यामध्ये पहा, नमुना, पत्राचा नमुना कशा प्रकारे पत्र लिहिलं पाहिजे, दिनांक कुठे टाकली पाहिजे, त्याच्यानंतर पत्ता कुठे लिहिला पाहिजे, अलग लक्षात. तर दिनांक पहा, दिसतंय तुम्हाला एकदम डाव्या बाजूला कोपऱ्यात दिनांक पाहिजे आपला. त्यानंतर दिनांकानंतर प्रति, कुणाला पत्र लिहिताय, प्रति, प्रतीनंतर काय बाबा, प्रति बाबा कोणाला, प्रति मुख्याध्यापक शाळेचं नाव किंवा प्रति एखादा सीओ साहेब असतील ज्यांना पत्र लिहितो ते प्रतिमध्ये. आणि नंतर विषय, काय विषय आहे बाबा, आमच्या घरात नळाला पाणी येत नाही, आमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, आमच्या तिकडे गटारं तुंबलेली आहेत, अशा प्रकारे नगरपालिकेला तुम्ही पत्र लिहाल, तो विषय तिथं लिहायचा. त्याच्यानंतर महोदय हा शब्द खूप महत्वाचा आहे. महोदय लिहून पुढं सुरुवात करायची, ओके. आणि मुख्य मजकूर लिहायला सुरुवात करायची. बघा, मुख्य मजकूर लिहून झाला की नंतर खाली आपला आपली, ओके, आपला आपले. आता हा जो नमुना आहे हा कसा आहे, ऑफिशियल लेटरचा नमुना आहे, औपचारिक पत्राचा नमुना आहे. आपला आपले झालं की त्याच्यानंतर आपला पत्ता, जो पत्र लिहितो त्याचा पत्ता खाली आला पाहिजे, ओके, तो लिहायचा आहे पत्ता बघा अशा प्रकारे. आणि नंतर पत्र पाठवणाऱ्याचा म्हणजे तुमचा पत्ता. हे झालं पत्राचा नमुना, हा झाला औपचारिक पत्राचा नमुना. आता आपण एक विषय बघूया. बघा, समजा अशा प्रकारे विषय येऊ शकतो बरं का आपल्याला, वाचते व्हा लिहिते व्हा, म्हणजे वाचायचं आणि लिहायचंय. कुमारांसाठी प्रसिद्ध मासिक, मासिक म्हणजे दर महिन्याला प्रसिद्ध होतं, ओके. साहित्य संपदा त्या मासिकाचं नाव आहे. अंकासाठी विद्यार्थ्यांकडून स्वलिखित लेख, म्हणजे विद्यार्थ्यांकडून स्वलिखित लेख तुम्हाला लिहायचे आहेत. कथा लिहा, ललित लिहा, ललित साहित्य लिहा, ते मागवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही लिहायचं आणि ते त्यांच्या मासिकामध्ये छापून येणार. आणि शब्द मर्यादा 750 शब्दात लिहायचं. संपर्क कुठं, संपादकाला लिहायचंय, साहित्य संपदा समर्थनगर पुणे यांना लिहायचंय, ओके. आता हा संपर्काचा पत्ता आहे. आता या विषयाला अनुसरून तुम्हाला दोन वेगवेगळी पत्र येऊ शकतात, लिहायला विचारला लिहायला लागू शकतात. पहिलं की बाबा असं असेल की तुम्ही संपादकांना पत्र लिहा, तुमची कविता त्यांच्या मासिकामध्ये छापून येण्याबाबत, किंवा अशाही प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, साहित्य संपदाच्या दिवाळी अंकात तुमच्या लहान भावाची कविता प्रकाशित झाल्याबद्दल त्याचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. आता भावाला पत्र लिहायचं म्हणजे अनौपचारिक, ओके. आता ते लिहित असताना आपण काय करणार बघा, एक आपली ही रेष ही बाजूला दिसते बघा, ही आपला समाज म्हणा, आपल्या पेपर असेल, पेपरला अशी एक रेष मारून घ्यायची बाजूला.
त्यानंतर आपण काय करणार, दिनांक 25 नोव्हेंबर 2018. ओके, दिवाळी अंकामध्ये छापून आला लेख. मग दिवाळी अंक, दिवाळी कधी होते? ऑक्टोबर नोव्हेंबर. मग तारीख बघा नोव्हेंबरची टाका, नाहीतर दिवाळीमध्ये येते कविता आणि तुम्ही फार जुलैमध्ये टाकताय पुढच्या महिन्यातली तारीख. आलं का लक्षात? तसं पुढच्या वर्षाची, तसं नाही करायचं. त्यानंतर प्रिय सुरेश सप्रेम नमस्कार. सुरेशला एक सप्रेम नमस्कार द्यायचा. हा, त्यानंतर तुझे सर्वप्रथम तुझे खूप खूप अभिनंदन. ओके, आता यानंतर हे लिहिल्यानंतर ज्यावेळेस मला दुसरा पॅरेग्राफ लिहायचा आहे त्यावेळेस त्या पॅरेग्राफची सुरुवात मी अशी जागा सोडणार नाही, परीक्षेत सोडणार नाही. मागच्या वर्षीच्या जुन्या जो काही नमुना होता, जुनं जे पत्र लिहिण्याची पद्धत होती त्याच्यामध्ये इथं असा समास सोडला जायचा, पण आता काही सोडायचा नाहीये परीक्षेत, डायरेक्ट इथूनच सुरुवात करायची. बघा दुसरा पॅरेग्राफ बघा काय आहे की बाबा कालच मी साहित्य संपदाचा दिवाळी अंक वाचत होतो. पत्र लिहिताना बघा दिवाळी अंक वाचत होतो आणि त्यामध्ये तुझी स्वलिखित कविता वाचली, वाचून खरंच खूप आनंद झाला, तुझा अभिमान वाटला. शेतकऱ्यांची व्यथा, आता इथं शेतकऱ्यांची व्यथा, त्याने काय कुठल्या विषयावर कविता लिहिली माहिती नाहीये, तुम्हाला पण नाही माहिती, मला पण नाही माहिती. समजा शेतकऱ्यावर लिहिली किंवा बाबा शेतकऱ्यांपेक्षा सैनिकावर लिहिली असेल किंवा एखाद्या गुलाबाच्या फुलावर लिहिलेली असेल किंवा बाबा एखाद्या कामगारावरती लिहिलेली असेल, निसर्गावर लिहिलेली असेल ती कविता. इथं समजा शेतकऱ्यांची व्यथा तू तुझ्या कवितेतून अतिशय संवेदनशीलतेने मांडलीस, यातून तुझे सामाजिक भान दिसून आले. ओके, आता यानंतर मला अजून एक जर पॅरेग्राफ लिहायचा झाला तर तो मी इथून डायरेक्ट लिहिणार, काही समास सोडणार नाही. अशाच प्रकारे तू प्रगती करत राहा, शेवटी प्रोत्साहन द्यायचं आणि आयुष्यात खूप पुढे जा. तुझे पुन्हा एकदा तुझे मनापासून अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. असं थोडक्यात तुमच्या भाषेमध्ये पत्र तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. मराठीला पण असंच, हिंदीला पण असंच, इंग्लिशला पण अशाच प्रकारे आपल्याला पत्र लिहायचं आहे. कुठलीही भाषा असू दे, कहाणी वही सोच नाही, सोच वही कहाणी नाही असे. तुझा भाऊ अ ब क, आलं का लक्षात? त्या भावाचं, आता त्या भावाचा पण पत्ता असेल, गणेश सदन, शनिवार पेठ, पुणे 410 203, तो पत्ता लिहायचा. आणि ईमेल ID पण खाली लिहायला विसरू नका, ganesh@gmail.com काही लिहा. तुम्हाला ईमेल ID जसं तुम्हाला लिहिता येऊ शकतो तसं तुम्ही लिहू शकता. तर अशा प्रकारे हे जे पत्र जे आहे आपण पत्र लिहू शकतो आणि चांगले चांगले मार्क मिळवू शकतो. ओके, तर यानंतर संपलेलं आहे पत्र.
आपण घरी जाऊ शकतो.